नमस्कार मित्रांनो, ही गोष्ट आहे 2-3 महिन्यापूर्वीची. आता ही घटना घडली ती नेमकी गुजरात राज्यात. मी गावाचे नाव सांगू शकत नाही, कारण ज्यांनी मला ही गोष्ट सांगितली त्यांनी त्यांचे नावे व गावाचे नाव सांगायचे नाही असे सांगितले. आपल्याला माहितीच आहे की आपल्या खानदेशातील खूप लोक गुजरात राज्यात नोकरीनिमित्त व कामधंद्यासाठी गेलेले आहेत. त्यांना खानदेशी लोकांच्या बऱ्याच गावात वस्ती आहे. तसेच एका गावात ही घटना घडली. सुनंदाताई फार धार्मिक होत्या. रोज सकाळी उठून आंघोळ करून शिवमंदिरात जाणार, विधिवत पूजा अर्चा करणार. त्यांचे वय साधारणतः 35 वर्षाचे असेल. सध्या शिवमंदिरात पूजेची खूपच गर्दी होत असते, म्हणून सुनंदाताई लवकर म्हणजे उजेड पडण्याच्या आत उठून पूजेला जात होत्या. रोजच त्यांचे म्हणजे 6 वाजेच्या आत मंदिरात गर्दी कमी असते. सकाळच्या प्रसन्न वातावरणात अतिशय शांत पूजा व्हायची, गर्दी खूपच कमी असल्यामुळे. आजी तसेच त्या लवकर उठल्या, पटकन आंघोळ वगैरे करून पूजेची तयारी केली व ताट, फुले, पूजेचे सर्व साहित्य, लोटाभर पाणी घेतले, पाण्याचा तांब्या घेतला. त्या लगबगीने घरून निघाल्या. मिस्टरांना सांगितले, दार लावून घ्या, मी पूजा करून येते. ते उठले, हे नेहमीचेच, त्याच्यामुळे त्यांनी लगेच घराचे दार लावून घेतले. पुन्हा जाऊन ते झोपून गेले, कारण ते कंपनीत कामाला होते. सकाळी 8 वाजता जायचे, रात्री 8 वाजता घरी यायचे. सुनंदाताई पूजा करून आली का लगेच स्वयंपाक वगैरे करून डबा वगैरे तयार करून त्यांना देत होती. त्यांना 2 लहान मुले होते, ते पण झोपले होते, एक मुलगा आणि एक मुलगी. साधारणतः 8-10 वर्षाचे असतील. मुलगी 8 वर्षाची, मुलगा 15 वर्षाचा होता. ते झोपून जायचे, ते झोपलेलेच होते. बस मिस्टरांनी दरवाजा बंद केला आणि सुनंदाताई बाहेर पडल्या. लगबगीने ते मंदिराच्या दिशेने जाऊ लागल्यात. मिस्टरांनी दार लावून घेतली होती व आत जाऊन झोपून राहिले. त्यांना माहीत होते गल्लीतील बायांसोबत ही पूजेला जाणार व 1-1.5 तासानंतर परत येईल, तोपर्यंत आपण पुन्हा एक झोप घेऊन घेऊ. नेहमीप्रमाणे ते लगेच झोपून गेले. सुनंदाताई निघाल्या. सर्व गल्ल्या सुमसाम होत्या.
सर्व साखर झोपेत होती. सर्वीकडे दाट वस्ती, लहान लहान गल्ल्या, दोन दोन तीन तीन मजली घरं. जी नवीन वस्ती वसलेली आहे मोठ्या शहरात, अगदी लहान लहान प्लॉट असतात, त्याच्यामुळे गल्ल्या पण अगदी लहान असतात. प्लॉट लहान पण दोन दोन तीन तीन मजले बिल्डिंग असतात. बस त्या बारीक बारीक ते छोट्या छोट्या गल्ल्यातून त्या झपझप पावले टाकून मंदिराच्या दिशेने निघाल्या. पुढे थोडेसे आल्या तेवढे त्यांना दोन स्त्रिया उभ्या दिसल्या. त्यांच्याजवळ सुद्धा पूजेचे ताट होते. त्या म्हणाल्या, आम्हाला पण येऊ दे. सुनंदाताई थांबल्या. दोन्ही नवीनच दिसत होत्या. असो, पूजेला जात आहेत, चला तर मग सोबत. त्या पण तिच्या मागून मागून जाऊ लागल्या. पुढच्या गल्लीत अजून 3-4 स्त्रिया दिसल्या, त्या पण त्यांच्यासोबत पूजेला जाऊ लागल्या. सुनंदाताईंना वाटलं, अरे वा, आता सर्वजण जागृत झालेले आहे, लवकर येतात, चला पटपट जाऊ, मंदिरात गर्दी कमी असते. बस त्या सर्व 5-6 स्त्रिया पुढे सुनंदाताई चालते येते, त्यांच्या मागून मागून चालतायत. ते सुनंदाताईच्या सोबत मागे मागून जाऊ लागल्या. सुनंदाताईला वाटले नेहमीप्रमाणेच स्त्रिया भेटतात, पण आज या सर्व नवीनच दिसत आहेत. असो, ज्या उशिरा जात असतील ना त्या आज लवकर उठलेल्या आहेत. बस त्या लगबीने जात होत्या, पण कोणीच बोलत नव्हत्या. सुनंदाताईला शंका आली, जाऊ द्या, सकाळची वेळ आहे, कोण काय गप्पा करणार, गप्पा पूजेला जायचे, काय गप्पा करते एवढं सकाळी. बस सुनंदाताईने मागे वळून पाहिलं, त्या फक्त हसल्यात. त्या 5-6 स्त्रिया तिच्या मागे मागे चालतच होत्या, अगदी तिच्यासोबत. ते मंदिरापर्यंत वळले. मंदिराजवळ आले. मंदिरात एकदम शांतता होती, लाईट चालूच होता, मंदिराचे दार वगैरे सर्व उघडच होतं, कारण पूजेसाठी केव्हाही येतात म्हणून आता शिवमंदिरात 24 तास दरवाजा उघडाच असतो. लाईट चालू होता, मंदिरात कुणीच नाही. सुनंदाताई मंदिराच्या पायऱ्या चढू लागली आणि एकदम तिला जाणवले, ह्या सर्व कुठे गेल्या. पायरी चढल्यावर तिने मागे वळून पाहिले, त्या सर्व एक एक ठिकाणी भडका करून उभ्या होत्या. सुनंदाताईने त्यांना आवाज दिला, अरे तुम्ही थांबलात का, चला मंदिरात कोणीच नाही, लवकर पूजा करून घेऊ. त्या सर्व म्हणाल्या, आधी तू जा, पूजा करून घे, आम्ही नंतर येतो. सुनंदाताईंना शंका आली, असे का, जाऊ द्या, ते त्या कोणाची तरी वाट पाहत असतील, चला चांगली संधी मिळेल, आपण पटकन एकटी जाऊन पूजा करून घेऊ. त्या मंदिरात घुसल्या. शांत वातावरण. त्यांनी शिवमंदिरात विधिवत पूजा केली, पूजा अर्चा केली. बस पूजा अर्चा आटोपेपर्यंत त्या कोणीच वरती आले नाही. मग पूजा अर्चा आटोपली, तर परत सुनंदाताई परत जाण्यासाठी निघाल्या. त्या मंदिराबाहेर दूर अंतरावर उभ्याच होत्या.
त्यामुळे सुनंदाताई मंदिराच्या पायऱ्या उतरल्या. पुढे त्या सर्व त्या स्त्रिया उभ्या होत्या, तिथं आल्यात. त्या म्हणाल्या, अहो जा आता, तुम्ही पूजा करून घ्या, कुणाची वाट बघताय? तुम्ही पूजा करून घ्या, कुणीच नाही जोपर्यंत शांतता आहे. आता खूप शांतता आहे, पटकन पूजा करून घ्या, कुणाची वाट बघता आपण? त्या म्हणाल्या, आम्ही पूजेसाठी नाही, तुला न्यायला आलो आहोत. सुनंदाताई एकदम दचकल्या, कुठे? होय, आमच्याबरोबर. बापरे, सुनंदाताईच्या अंगाला एकदम काटा आले. अरे या स्त्री असे का म्हणताय? आणि सर्व स्त्रिया हसू लागल्यात. सर्वांनी तिला घेरले व दोघींनी तिचा हात धरले व ओढत नेऊ लागल्या. सुनंदाताई घाबरल्या. बापरे, त्यांचे थंडगार हात. सुनंदाताईंना एकदम दरदरून घाम फुटला. पण त्यांनी ताट तांब्या सोडलाच नाही. पूजेचे सर्व साहित्य ताटात होते, तांब्या पण ते सर्व त्यांनी घट्ट पकडून ठेवला पूजेचे ताट, आणि त्यांना हिसका देऊन ते पुढे जाऊ लागल्यात. तसे त्या सर्व स्त्रिया तिच्या मागे मागे येऊ लागल्या आणि तिला पकडण्याचा प्रयत्न केला. चाल चाल, आम्ही तुला घ्यायला आलेलो आहेत. बापरे, सुनंदा घ्यायला म्हणजे कुठं कुठं म्हणजे काय? अहो आमच्यासोबत चला चला. बरं, कोणी गुजराती बोलत होतं, कोणी वेगळ्या भाषेत होतं, हिला काहीच समजत नव्हतं. बापरे, कोण बाया आहेत आपल्या, सर्व अनोळखी बाया, नेहमीच्या बाया दिसत नाही आणि कुठं घेऊन जाणार? बस सुनंदाताईने पूजेचे ताट तसंच पक्कं धरलं आणि पळत सुटल्या. पण लहान लहान गल्ल्यामुळे त्या रस्ता चुकल्या. तसेच ते पळत होते, त्यांच्या मागे त्या बायाही पळत होत्या. त्यांनी तिला पकडले परत व आपले भयानक रूप दाखवले. बापरे, सगळं एकदम भयानक दिसत होता आणि जोरजोराने ते हसत होते. चल चल, आम्ही तुम्हाला घ्यायला आलो. एक दोन मराठी होते, कोणी हिंदी, कोणी गुजराती, कोणी वेगळ्याच भाषेत बोलत होते. सुनंदा त्याला काहीच समजत नव्हतं. त्यांनी तसंच त्यांच्या हिसका देऊन पुन्हा त्या त्यांच्या तावडीतून सुटल्या आणि पुढे पळत सुटल्या. त्या घरी पोचल्या. त्या मागे तसंच त्या धावत पळत कसे तरी दाट वस्तीतून त्यांना बरोबर आपलं घर सापडलं. त्या घरी पोचल्या, जोरजोरात दरवाजा ठोकला. मिस्टर उठले, त्यांनी दरवाजा उघडला. काय झालं? ते एकदम दचकून झालं होतं. तू एवढं जोरात दरवाजा का ठोकते? सुनंदाताई घरात आल्या, पटकन दरवाजा लावून घेतला व म्हणाल्या, अहो बंद करा, त्या बाया की मला पकडायला आलेल्या आहेत, मला घेऊन जायला आलेले आहेत. सुनंदाताई नीट बोलता येत नाही नव्हते. कसे तरी थरथर कापत त्यांनी ते ताट वगैरे सर्व ठेवलं आणि पलंगावर धाड दिशी पडल्या. बापरे, मिस्टर एकदम घाबरले. त्यांनी पाहिलं तर त्यांना एकदम दरदरून घाम फुटलेला आणि बेशुद्ध. त्यांनी आजूबाजूच्या लोकांना बोलवलं. आजूबाजूचे लोक उठले, आवले काय झालं काय झालं? तर त्यांनी सांगितलं की हे असं झालेलं आहे. हे त्या धावत पडत आले आणि बेशुद्ध झालेत. बापरे, त्यांनी घड्याळात पाहिलं, रात्रीचे 2:30 वाजले होते. हो बापरे, एवढ्या लवकर कसं ते पूजा केला? हो. मग त्यांनी पाणी वगैरे त्यांच्या तोंडावर मारलं. त्या कसे तरी शुद्धीवर आल्या आणि त्या बडबड करू लागल्या की त्या स्त्रिया मला घेऊन जात आहेत, त्या भूत आहेत, त्या भूत आहेत, आणि किंचाळत होत्या. ते मग यांनी सांगितलं, शांत हो, काय झालं ते सांग. मग सुनंदाताईने सर्व हकीकत सांगितली, काय झालं काय नाही. त्या थरथर कापत ते सर्व सांगत होत्या. त्यांना दरदरून घाम फुटला होता आणि खूप ताप चढला होता.
लगेच आपल्या सर्व आजूबाजूच्या गल्लीतल्या लोकांनी त्यांना दवाखान्यात नेलं. डॉक्टरांनी सांगितलं की भीतीमुळे यांना ताप चढलेला आहे. त्यांना सलाईन वगैरे लावले, इंजेक्शन वगैरे दिलं, पण त्या बडबडतच होत्या. मग डॉक्टरने ट्रीटमेंट सुरू केली. सुनंदाताईचा ताप खूप वाढला. सकाळ झाली तरी ताप, आणि ते सारखे बडबड करत होते, मला घ्यायला आल्या त्या, मला घ्यायला आल्या, परंतु कोणीही काहीच करू शकत नव्हते. डॉक्टरांनी सांगितलं की त्या घाबरलेल्या आहे, त्यांना ताप चढलेला आहे, बस. मग यांना वाटलं, सर्व आपले खानदेशी लोक होते, त्यांनी म्हटलं की हे बाहेरचे आहे, पटकन काहीतरी जादूटोणा करा. मग त्यांनी मांत्रिकाला आलं, पण डॉक्टरांनी सांगितलं त्यांना परमिशन दिलं नाही, इथं काहीही करायचं नाही, दवाखान्याच्या बाहेर निघा. त्यांना लगेच ICUमध्ये भरती केलं. यांना ट्रीटमेंटची आवश्यकता आहे आणि यांच्या अंगातला ताप आहे, आता तो ताप त्यांच्या मेंदूत गेलेला आहे, त्याच्यामुळे त्या बडबड करतायत. ते काही बडबड करतील, लक्ष द्यायचे नाही. आणि हे असं अंधश्रद्धाही अजिबात पूजापाठ करायची नाही, इथं काही चालणार नाही, बस. सर्व लोकांनी त्यांच्या मिस्टरांना सल्ला दिला की तुम्ही दुसऱ्या दवाखान्यात ट्रीटमेंट करण्यासाठी म्हणून काढून घ्या. आपण हे मोठं हॉस्पिटल होतं, डॉक्टर सोडायला तयार नव्हते. त्यांना अंधश्रद्धेसाठी आम्ही एका स्त्रीचा, एका बाईचा जीव जाऊ देणार नाही. कमाल आहे, तुम्हाला काही समजतो का नाही? आता हे सर्व गप्प बसले, काय करणार, बस ट्रीटमेंट चालू होती. झाला तो पूर्ण दिवस गेला. ते सुनंदा शुद्ध राहायचा, परत बेशुद्ध पडायचा. असंच संध्याकाळ झाली, रात्र होऊन झाली. सर्वांना वाटत होतं की खरंच बाहेरचं काहीतरी करायला हवं, परंतु त्यांच्या रूममध्ये त्यांना कोणाला जाऊ देत नाही झाला. असंच बराच वेळ गेला आणि सकाळ होत नाही तोपर्यंत सुनंदाताईने एकदम गतप्राण झाले, शांत सगळं. बापरे, काय झालं आहे? डॉक्टरांनी सांगितलं की नाही, भीतीमुळे त्यांना BP वाढला, ताप वाढला आणि तो त्यांचा ताप मेंदूत गेला, त्याच्यामुळे त्यांना अटॅक येऊन मृत्यू झाला. बस, डॉक्टरांनी सर्टिफिकेट दिलं. अशा पद्धतीने एका चांगल्या स्त्रीचा दुर्दैवी अंत झाला. मित्र हो, आता ते खरं का खोटं, डॉक्टर सांगत होते खरं की मन हे बाहेरची बाधा होती, कुणालाच काही समजलं नाही का बाहेर कोणी भेटले, ते भीतीमुळेच ते सुनंदाताईंनी आपला प्राण सोडला, हे पण सांगता येत नाही. बरं तर मित्रांनो, अशा घटना गुजरात राज्यात एका गावात घडलेली आहे. आपल्या खानदेशी लोकांच्या एरियातच सुनंदासुद्धा खानदेशातल्याच होत्या. अशी घटना घडली आणि बिचाऱ्या एका तरुण स्त्रीचा शेवट झाला. परमेश्वर असतो, मग असं का घडलं? का डॉक्टर म्हणतात तेच खरं होतं, भीतीमुळे असं झालं. पण कोणते स्त्री असं कुणाला असं घाबरवणार नाही एवढं मात्र नक्कीच. का होतं सुनंदा ते सांगत होते ते खरं होतं का काय होतं काहीच समजलं नाही. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटायला लवकरच, तोपर्यंत गुड बाय.